अरे
जाऊ नका. बसा लाडेजी, लाडेजी, बसा बसा. कुंडली भाऊ लाडे.
झालं नाही, आलं आलं.
बस
बर, हा, स्वागत आहे, स्वागत आहे.
अर्जुनी शहरातला कोणा अर्जुनी शहरातला कोणाचा आहे, कोणाकडे आहे?
असं.
दोन नंबर मागणी आमची आहे.
वर्षा गायकवाड हे मुंबईच्या जागेवरून न मिळाल्याने नाराज आहेत.
त्या स्वतःच त्या मुंबईच्या अध्यक्ष आहेत. त्यांनी आता जे झालं आणि हायकमांडनी जे काही आपल्याला मार्गदर्शन केलं त्याच्या आधारावर सगळ्यांशी समजूत घालून कामाला लागावं अशा पद्धतीचं आमच्या केंद्रीय नेतृत्वाने सांगितलेलं आहे आणि वर्षा गायकवाड ते सगळा मोर्चा सांभाळतील.
संजय शिर शिरसाट यांनी नाना पटोलेच्या गाडीचा अपघात झाला आहे, यामागे संजय राऊत आहे अशी शंका व्यक्त केली आहे.
मला याच्यामध्ये जायचं नाही आहे, कारण की हा कॉमेडी आणि कोणाचा थट्टा करायचा काळ नाही आहे. हा जनतेच्या जीवनमरणाचा प्रश्न आहे, लोकशाही वाचवण्याचा प्रश्न आहे, संविधान वाचवण्याची भूमिका आम्ही सगळ्यांनी घेतलेली आहे. भाजपने ज्या पद्धतीनं या दहा वर्षामध्ये देश विकून देश चालवण्याचं काम नरेंद्र मोदीच्या सरकारने केलं, लोकशाहीला बर्बाद करण्याचं काम केलं, हे आमच्यासाठी महत्त्वाचं आहे. आणि त्यासाठी आम्ही ह्या लोकशाही वाचली पाहिजे, संविधान वाचलं पाहिजे याच्यासाठी आहे, एकमेकाची टिंगल करण्यासाठी.
ज्या भाजपचे उमेदवार सुधीर मुनगंटीवार यांनी भाषणामध्ये अपशब्द म्हटलं होतं, त्यावर निवडणूक आयोगाने दखल घेतलेली आहे, काय सांगणार?
ज्या पद्धतीनं भाजपच्या नेत्यांची जी पातळी घसरलेली आहे, सुधीर मुनगंटीवारांनी बहीण आणि भावाच्या रिश्त्यामधलं जे पवित्रता आहे त्याबद्दलही अपशब्द वापरून राजकीय फायदा घेता येईल का तो एक प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे. आणि त्या दृष्टिकोनातून निवडणूक आयोगाकडे आम्ही त्यांचं निवडणुकीचं उमेदवारी रद्द करावी आणि त्यांना अटक करावी ही मागणी केलेली होती. निवडणूक आयोगाने त्यामध्ये दखल घेतलेली आहे. आपण निवडणूक आयोगाने तातडीनं कारवाई करावी ही मागणी आमची आहे.